अथ द्वितीयः साधनपादः।
अध्याय दोन साधन पाद.
तपस्वाध्यायेश्वरप्रणिधानानि क्रियायोगः।
तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हा क्रियायोग.
समाधिभावनार्थः क्लेशतनूकरणार्थश्च।
समाधी प्राप्ती, क्लेशनाश हाच त्याचा उद्देश.
अविद्यास्मिता रागद्वेषाभिनिवेशाः क्लेशाः।
अज्ञान, अहंकार, लोभ, द्वेष, मृत्यू भीती क्लेशाची रूप.
अविद्याक्षेत्रमुत्तरेषां प्रसुप्ततनुविच्छिन्नोदाराणाम्।
अज्ञान त्याचं मूळ, त्याचा प्रभाव कमी अधिक.
अनित्या शुचिदुःखानात्मसु नित्यशुचिसुखात्मख्यातिरविद्या।
क्षणभंगूर, अशुद्ध, दुःखदायक गोष्टीत लक्ष.
दृग्दर्शनशक्त्योरेकात्मतेवास्मिता।
रूपरंग, इंद्रिय शक्तीस महत्व म्हणजे अहंकार.
सुखानुशयी रागः।
सुखापाठी धावणं म्हणजे लोभ.
दुःखानुशयी द्वेषः।
दुःख झटकण्याचा प्रयत्न म्हणजे द्वेष.
स्वरसवाही विदुषोऽपि तथारूढोऽभिनिवेशः।
मृत्यूची भीती सर्व जीवांना.
ते प्रतिप्रसवहेयाः सूक्ष्माः।
मूळ जाणल्यास क्लेश दूर.
ध्यानहेयास्तद्वृत्तयः।
ध्यान केल्यास सहज शक्य.
क्लेशमूलः कर्माशयो दृष्टादृष्टजन्मवेदनीयः।
क्लेशामुळेच वाईट कर्म आणि परिणाम.
सति मूले तद्विपाको जात्यायुर्भोगाः।
जन्म, आयुष्यमान, भोग यात दिसतील.
ते ह्लादपरितापफलाः पुण्यापुण्यहेतवः।
पुण्यकर्म सुख देईल, पापकर्म दुःख.
परिणामतापसंस्कारदुःखैर्गुणवृत्तिविरोधाच्च दुःखमेव सर्वं विवेकिनः।
अनित्याच्या पाठीमागे लागणं दुःखदायक.
हेयं दुःखमनागतम्।
योगमार्ग भविष्यातील दुःख टाळेल.
द्रष्टृदृश्ययोः संयोगो हेयहेतुः।
आत्मा प्रकृतीत गुंततो हेच दुःखाचं मूळ.
प्रकाशक्रियास्थितिशीलं भूतेन्द्रियात्मकं भोगापवर्गार्थं दृश्यम्।
हा संयोग भोग किंवा मुक्ती देण्यास सहाय्यक.
विशेषाविशेषलिङ्गमात्रालिङ्गानि गुणपर्वाणि।
विशिष्ट, अस्पष्ट, सूक्ष्म, अत्यंत सूक्ष्म प्रकृतीच्या चार अवस्था.
द्रष्टा दृशिमात्रः शुद्धोऽपि प्रत्ययानुपश्यः।
आत्मा शुद्ध मनोवृत्तीचा दर्शक.
तदर्थ एव दृश्यस्यात्मा।
प्रकृतीचं कार्य त्याचा भोग आणि मुक्ती सहाय्य.
कृतार्थं प्रतिनष्टमप्यनष्टं
एका आत्म्याचं उद्देश पूर्ण झालं तरी इतरांसाठी प्रकृती कार्यशील.
तदन्यसाधारणत्वात्। स्वस्वामिशक्त्योः स्वरूपोपलब्धिहेतुः संयोगः।
प्रकृतीशी संयोग देतो आत्म्याला शुद्ध स्वरूपाची जाण.
तस्य हेतुरविद्या।
अज्ञान या दोघांना बांधून ठेवतं.
तदभावात् संयोगाभावो हानन्तदृशेः कैवल्यम्।
अज्ञान दूर होताच मुक्ती, तेच कैवल्य.
विवेकख्यातिरविप्लवाहानोपायः।
विवेक ख्याती अर्थात शाश्वत ज्ञानाने हे शक्य.
तस्य सप्तधा प्रान्तभूमिः प्रज्ञा।
योगाने होतील सर्व टप्पे पार.
योगाङ्गानुष्ठानादशुद्धिक्षये ज्ञानदीप्तिरा विवेकख्यातेः।
अशुद्धी क्षय, ज्ञानदीप्ती, विवेक ख्याती.
यमनियमासन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधयोष्टावङ्गानि।
यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हाच अष्टांग योग.
अहिंसा सत्यास्तेय ब्रह्मचर्यापरिग्रहायमाः।
अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे यम.
जातिदेशकालसमयानवच्छिन्नाः सार्वभौमा महाव्रतम्।
सर्व जाती, देश, काल, परिस्थितींना लागू.
शौचसन्तोषतपस्वाध्यायेश्वरप्रणिधानानि नियमाः।
शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे नियम.
वितर्कबाधने प्रतिपक्षभावनम्।
नकारात्मक विचार बदलून सकारात्मक विचार रुजवणं ही प्रतिपक्ष भावना.
वितर्काहिंसादयः कृतकारितानुमोदिता लोभक्रोधमोहपूर्वका मृदुमध्याधिमात्रा दुःखाज्ञानानन्तफला इति प्रतिपक्षभावनम्।
प्रतिपक्ष भावना दुःख, अज्ञान दूर करेल.
अहिंसा प्रतिष्ठायां तत्सन्निधौ वैरत्यागः।
अहिंसा पाळल्यास द्वेष आणि वैर संपेल.
सत्यप्रतिष्ठायां क्रियाफलाश्रयत्वम्।
सत्य पाळल्यास कृतीचा प्रभाव वाढेल.
अस्तेयप्रतिष्ठायां सर्वरत्नोपस्थानम्।
अस्तेय पाळल्यास संपत्ती स्थिर होईल.
ब्रह्मचर्यप्रतिष्ठायां वीर्यलाभः।
संयमाने ऊर्जा वाढेल.
अपरिग्रहस्थैर्ये जन्मकथन्ता सम्बोधः।
मोहमाया त्याग देईल पूर्वजन्माचं ज्ञान.
शौचात् स्वाङ्गजुगुप्सा परैरसंसर्गः।
शुद्धी केल्यास इतरांच्या वाईट कर्मांपासून रक्षण.
सत्त्वशुद्धिसौमनस्यैकाग्रेन्द्रियजयात्मदर्शनयोग्यत्वानि च।
शुद्धी देईल मनःशांती, एकाग्रता, संयम, आत्मदर्शन.
सन्तोषादनुत्तमसुखलाभः।
समाधानी वृत्ती देईल उत्तम सुख.
कायेन्द्रियसिद्धिरशुद्धिक्षयात् तपसः।
तपाने अशुद्धी दूर आणि शरीर इंद्रिय सिद्धी.
स्वाध्यायादिष्टदेवता संप्रयोगः।
शास्त्र अभ्यास, आत्मचिंतन करतील इष्ट देव जवळ. ईश्वर समर्पणाने मनाची उच्च अवस्था.
समाधिसिद्धिरीश्वरप्रणिधानात्। स्थिरसुखमासनम्।
आसन करताना मिळावे स्थैर्य आराम.
प्रयत्नशैथिल्यानन्तसमापत्तिभ्याम्।
प्रयत्न कमी कमी व्हावे, मन शरीराशी एकरूप असावे.
ततो द्वन्द्वानभिघातः।
सरावानेच सिद्धी, थांबेल आंतरिक विरोध.
तस्मिन् सति श्वासप्रश्वासयोर्गतिविच्छेदः प्राणायामः।
श्वासोश्वास प्रवाह नियंत्रण प्राणायामाचा उद्देश.
बाह्याभ्यन्तरस्तम्भवृत्तिर्देशकालसङ्ख्याभिः परिदृष्टो दीर्घसूक्ष्मः।
रोखणे, घेणे, थांबवणे तीन अवस्था.
बाह्याभ्यन्तरविषयाक्षेपी चतुर्थः।
या मर्यादा ओलांडल्यास परिपूर्णतेची चौथी अवस्था.
ततः क्षीयते प्रकाशावरणम्।
ज्ञान प्रकाशातील अडथळा करेल दूर.
धारणासु च योग्यता मनसः।
मन एकाग्रतेसाठी होईल सक्षम.
स्वविषया संप्रयोगे चित्तस्य स्वरूपानुकार इवेन्द्रियाणां प्रत्याहारः।
प्रत्याहाराने इंद्रिय विषयांपासून जातील दूर
ततः परमावश्यतेन्द्रियाणाम्।
आणि मिळेल नियंत्रण.
इति श्री पातञ्जले योगशास्त्रे साधननिर्देशो नाम द्वितीयः पादः।
पतंजली मुनी निर्मित योगसूत्रांचा दुसरा अध्याय साधन पाद संपूर्ण.
ॐ।